सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात पहिलं, आपण ज्या गणपती बाप्पासाठी दुर्वा रोज अर्पण करतो बाप्पाला, त्या रोजच्या रोज काढून घ्यायच्या आहे आणि दुसऱ्या दिवशी नवीन दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. तर दुर्वा बघा 11 किंवा 21 अशा संख्यांमध्येच ठेवायच्या. त्यानंतर बघा, गणपती बाप्पांना जे फुलं आपण अर्पण केले होते ते शिळे झालेले फुलं काढून घ्यायचे. त्यानंतर गणपती बाप्पा आणि कलशाला फुलांचे हार घातले ते देखील हळूवारपणे व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहे. आणि गणपती बाप्पाच्या आजूबाजूला आणि आपण इतर ठिकाणी जे काही फुलं ठेवले आहे किंवा फुलांच्या पाकळ्या त्या देखील व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहे. आपण बाप्पांना जो काय प्रसाद अर्पण करतो तो देखील जमल्यास सकाळ आणि संध्याकाळ वेगवेगळ्या प्रकारे दाखवावा आणि जो काय आदल्या दिवशी प्रसाद बाप्पांसाठी ठेवला तो देखील दुसऱ्या दिवशी काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा एका ठिकाणी जमा करून ठेवायचा. आणि ज्यावेळेस आपण गणपती विसर्जन करू तेव्हा गणपतीसोबतच जे काय फुलं आणि प्रसाद आहे त्यांचं देखील व्यवस्थित असं विसर्जन करायचं किंवा फुलांचं तुम्ही मातीमध्ये ठेवून त्याचे खत देखील बनवू शकता. म्हणजेच काय होईल, इकडं तिकडं फुलं फेकले जाणार नाही आणि फुलांचा उपयोग देखील होईल. तर बघा, रोज गणपती बाप्पासाठी नवीन फुलं अर्पण करायची. गणपती बाप्पा तसंच गणपती बाप्पा समोर ठेवलेला कलश, त्याचबरोबर जे तुम्ही गणपती बाप्पासाठी दिवा लावलेला आहे त्याला देखील फुलं अर्पण करायचे आहे. आणि त्याच्यासमोरच जे तुम्ही फळं वगैरे ठेवले आणि जे खारीक सुपारी वगैरे ठेवलं आहे त्यांना देखील व्यवस्थित असं फुलं अर्पण करून घ्यायचे आहे.
गणपती बाप्पा स्थापन करण्याच्या वेळी जर तुम्ही अखंड दिवा लावायचे बोलले असाल तर दिव्याला वेगळी वात आधी लावायची, म्हणजेच एकाच वेळी 2 वाती लावायच्या आणि जुन्या ज्योतीला किंवा वातीला जी काय काजळी आली असेल ती काढून घ्यायची आणि अखंड दिवा नसेल तर रोजच्या रोज दिवा छान स्वच्छ करून घ्यायचा. त्यानंतर बाप्पाजवळ आपण जो काय पाण्याचा तांब्या ठेवतो तो पाण्याचा तांब्या किंवा तुम्ही ज्यामध्ये बाप्पासाठी पाणी ठेवत असेल ते पाणी रोज बदलावे आणि नवीन पाणी घेतल्यानंतर त्या पाण्यामध्ये एक तुळशीचे पान घालावे, त्यामुळे पाणी शिळे होत नाही. गणपती बाप्पासाठी दुर्वा ठेवताना त्या एका पाण्याच्या छोट्या तांब्यामध्ये किंवा एखाद्या लोटीमध्ये ठेवाव्या, त्यामुळे दुर्वा दिवसभर छान फ्रेश राहतील. बाप्पासाठी आपण रोज सकाळ संध्याकाळ जी काय धूप अगरबत्ती म्हणजे जो काय अंगारा असेल किंवा धूप आणि अगरबत्तीची जी काय राख असेल ती काढून घ्यायची आणि रोज सकाळ संध्याकाळ बाप्पांना नवीन धूप आणि अगरबत्ती लावायची. गणपती बाप्पाची रोज सकाळ संध्याकाळ नित्यनियमाने पूजा करायची. तर बघा, गणपती बाप्पा तसेच कलश आणि जे काय तुम्ही बाप्पांसाठी 5 फळं आणि सुपारी, हळकुंड, बदाम, खोबरं, खारीक आणि खाऊचे पानं, तर त्यांना रोज हळदी कुंकू आणि अक्षदा व्हायच्या आणि त्यांची देखील व्यवस्थित अशी पूजा करून घ्यायची.
गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आणि दर्शन घेताना देवाला सांगायचं की देवा मला माफ कर, माझ्याकडनं पूजेमध्ये काही चूक झाली असेल तर मला माफ कर आणि जी काय माझी पूजा आहे गोड मानून समजून घे आणि असं बोलून बाप्पाचं दर्शन घ्यायचं. सर्वात लास्ट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोज गणपती बाप्पाची सकाळ संध्याकाळ नित्यनियमाने आरती करायची आणि आरतीचा देखील ठराविक टाइम फिक्स करून ठेवायचा. म्हणजेच आरती 8च्या आधी सकाळी किंवा संध्याकाळी 8च्या आधीच व्हायला पाहिजे. जास्त उशीर गणपती बाप्पाच्या आरतीला करायचा नाही. तर बघा कसा होता आजचा व्हिडिओ, मला नक्की कमेंट करून सांगा. आता यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे बरेच जण अशाच प्रकारे गणपती बाप्पाची पूजा देखील करत असेल आणि जे नाहीच करत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच माहितीचा ठरेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.